नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, पहिलीपासून हिंदीची सक्ती, हिंदी ही भाषा पहिलीपासून बालमनावर, बालविद्यार्थ्यांवर लादण्यासाठी निघालेलं सरकार, या सरकारने हिंदीची सक्ती करण्याचं या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे GR काढले होते आणि या मराठी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे यांनी आवाज उठवला आणि या राज ठाकरे यांच्या आव्हानाला, या हिंदी सक्तीला विरोध करणाऱ्या राजसाहेबांना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिला. आणि पाहता पाहता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कम्युनिस्ट आणि इतर वेगवेगळ्या संघटनांनी पाठिंबा दिला आणि मराठीच्या समर्थनार्थ अनेक विरोधी पक्ष राजसाहेब व उद्धवसाहेब यांच्याबरोबर आले. अनेक लेखक, कवी, साहित्यिक, कलाकार एकत्रित आले आणि एक महामोर्चा निश्चित झाला. परंतु चाणक्य असणारे, चतुर असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी परिस्थिती पाहिली की मराठी माणसं एकवटली आहेत, दोन भाऊ एकत्र येत आहेत आणि म्हणून त्यांनी तात्काळ हे GR मागे घेतले. आणि मग त्यामुळेच साहजिकच जो मोर्चा होणार होता तो 5 तारखेचा, तो मोर्चा माननीय राजसाहेब व माननीय उद्धवसाहेब यांनी बरखास्त केला. परंतु त्याच वेळेला तात्काळ माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी सांगितलं की आपण एक महामेळावा घेऊ या मराठीच्या विजयाच्या संदर्भामध्ये आणि त्याला तात्काळ माननीय राजसाहेब ठाकरे यांनी देखील पाठिंबा दिला आणि मराठीच्या मुद्द्यावर पक्षविरहित, झेंडेविरहित हा महामेळावा घ्यायचा अशा पद्धतीचा विचार झाला आणि त्यानुसार वरळी या ठिकाणी असणाऱ्या डोम म्हणतात त्याला, जे स्टेडियम आहे त्या ठिकाणी महामेळावा संपन्न झाला. महामेळावा संपन्न करण्यासाठी मनसैनिक म्हणजे राजसाहेबांचे कार्यकर्ते आणि उद्धव साहेबांचे कार्यकर्ते, शिवसेना यांनी अहोरात्र मेहनत घेऊन अत्यंत उत्तम असा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर केला. आणि त्या सभेला स्टेजवर फक्त माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच हे विराजमान होते आणि लोकांना प्रश्न पडला होता की पहिलं भाषण कोणाचं होणार, तर पहिलं भाषण राजसाहेबांचं झाले. राजसाहेब ठाकरे हे सर्व महाराष्ट्राला सुपरिचित आहेत की ते अत्यंत उत्तम वक्ते आहेत आणि मुद्देसूद बोलतात आणि अभ्यासपूर्ण त्यांचं भाषण असतं आणि एक प्रभावी वक्ते म्हणून ते महाराष्ट्राला ख्यात आहेत. आणि मग राजसाहेबांच्या नंतर उद्धव ठाकरे बोलणार तर उद्धव साहेबांचा प्रभावी भाषण होईल का, उद्धव साहेबांचं भाषण चांगलं होईल का, अशा पद्धतीची मनात काही लोकांनी शंका घेतली होती. परंतु माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी अत्यंत विस्तृत भाषण केलं आणि अत्यंत जबरदस्त भाषण केलं, अत्यंत सुंदर भाषण केलं माननीय उद्धव साहेब यांनी. राजसाहेबांनी मराठीच्या संदर्भामध्ये अत्यंत सडेतोड असं या सरकारला उत्तर दिलं आणि अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण झालं राजसाहेबांचं. परंतु त्या ठिकाणी जमलेल्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्सुकता होती की आज या मराठीच्या प्रश्नावर हे दोन दोन भाऊ एकत्रित आलेले आहेत, परंतु युती होणार का, ऐक्याच्या संदर्भात हे दोन नेते काय बोलणार का, आणि कान टवकारले होते हे शब्द ऐकण्यासाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे सभागृह स्तब्ध म्हणून भाषण ऐकत होते. राजसाहेबांनी मराठीच्या संदर्भामध्ये सखोल विवेचन केलं आणि सुरुवातीलाच माननीय आदरणीय असा चांगला उल्लेख करून त्यांनी भाषणाची सुरुवात केली उद्धव साहेबांच्या संदर्भामध्ये. परंतु या ठिकाणी आपल्याला जाणवतं की युतीच्या संदर्भामध्ये म्हणजे मनसे आणि शिवसेना उद्धव साहेब यांची या पुढील काळात महानगरपालिका असेल किंवा पुढील काळामध्ये राजकीय युती होणार का, या संदर्भात बाकी राजसाहेबांनी एक शब्द बोलले नाहीत. परंतु आम्ही एकत्रित आलो आहोत आणि एकत्रितपणे मराठीला विरोध करू अशा पद्धतीचं राजसाहेबांचं भाषण प्रभावी झालं. परंतु युतीच्या संदर्भामध्ये राजसाहेब फारसे बोलले नाहीत. परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी अत्यंत विस्तृतपणे भाषण केलं. राजकीय विषयावर फारसे न बोलणारे राजसाहेब ठाकरे त्यांच्याऐवजी उद्धव साहेबांनी राजकीय पद्धतीचं थोडं विवेचन केलं. भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने फसवते हा उल्लेख केला आणि साहजिकच त्यांनी जे एकनाथ शिंदे अमित शहाच्या समोर जे गुजरात बोलले त्याचा उल्लेख उद्धव साहेबांनी केला. आणि या ठिकाणी एक शिवसैनिक आणि मनसे यांच्या कार्यकर्त्यांना आनंद देणारी गोष्ट आणि आनंद देणारे शब्द त्यांनी वापरले. ते म्हणाले की आज आम्ही जरी दोघंजण एकत्र आलो मराठीच्या प्रश्नावर, या पुढील काळात देखील आम्ही एकत्रित येऊ अशा पद्धतीची जी घोषणा केली आणि त्याच्यानंतर प्रचंड टाळ्याचा कडकडाट संपूर्ण सभागृहामध्ये झाला. सभागृह खचाखच भरलं होतं. जवळजवळ 10,000ची कॅपॅसिटी असणारे डोम आणि बाहेर देखील तेवढीच जनता उपस्थित होती. तेव्हा माननीय उद्धव साहेब यांनी सुतोवाच केले आहे की या पुढील काळात देखील हे दोन भाऊ एकत्र राहतील. या पुढील काळात देखील हे दोन पक्ष एकत्रितपणे येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जातील आणि युतीची संभावना माननीय उद्धव साहेबांनी बोलून दाखवलेली आहे. तेव्हा मराठी जनांना अपेक्षा आहे की जसं आज हा विराट मेळाव्याला दोघंजण भाऊ एकत्रित येऊन त्यांनी महाराष्ट्राला संबोधित केलं, तसंच यापुढील काळामध्ये राजकारणासाठी या दोन भावांनी एकत्रित आलंच पाहिजे अशी भावना ही मराठी माणसांची आहे. आणि तसंच सुतोवाच या महामेळाव्यामध्ये माननीय उद्धव साहेबांनी केलं, ही एक जमेची बाजू आहे. तेव्हा या महामेळाव्याला सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड असे मान्यवर उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे भालचंद्र मुणगेकर, महादेव जानकर आणि कम्युनिस्ट पक्षाचे आमदार निकोले व रेड्डी हे जुने कामगार नेते या सभेला उपस्थित होते. अनेक कलाकार या सभेला उपस्थित होते. आणि या ठिकाणी एक जाणवलं की काँग्रेसचे कुणी मोठे नेते या सभेला हजर राहिले नाहीत. असं वाटत होतं की काँग्रेसने या प्रश्नाला त्यावेळेला विरोध दिला. काँग्रेसने जाहीर केलं होतं की मोर्चामध्ये आम्ही सामील होऊ, परंतु काँग्रेसचे नेते जे सपकाळ आहेत ते काही या सभेला उपस्थित नव्हते किंवा नाना पटोले उपस्थित नव्हते. तेव्हा काँग्रेसची गैरहजेरी या ठिकाणी जाणवते. अर्थात भालचंद्र मुणगेकर हे एक अर्थतज्ज्ञ, भाषातज्ज्ञ आणि एक विद्वान म्हणून पुऱ्या महाराष्ट्राला सुपरिचित आहेत आणि ते काँग्रेसच्या वतीने खासदार देखील झाले होते. परंतु भालचंद्र मुणगेकर यांना काँग्रेसचं प्रतिनिधी समजावायचं का, हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु या ठिकाणी काँग्रेसचे नेते म्हणून किंवा पदाधिकारी, अध्यक्ष असतील किंवा सचिव असतील, एक मोठे नेते जे पदाधिकारी आहेत ते बाकी उपस्थित नव्हते. तेव्हा अशी एक परिस्थिती या सभेमध्ये दिसली. अर्थात जर काँग्रेसने अशा प्रोग्रामला एक मराठीच्या प्रश्नावर एकत्रित आलेला सर्व विरोधी पक्ष ते जर काँग्रेसवाले उपस्थित नसतील तर काँग्रेसवाले स्वतःचं नुकसान करून घेतील पुढील काळामध्ये, ही बाकी गोष्ट या ठिकाणी जाणवते. तेव्हा हा जो मोर्चा आहे तो मोर्चा अत्यंत यशस्वी झाला. आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या मोर्चाची तयारी करत असताना जे टीजर प्रस्तावित केले ते अत्यंत उत्कृष्ट प्रकारचे 2-3 टीजर बनवले गेले. बनवण्याची कमाल आहे की जे एक सिंह दाखवलेला आहे आणि लांडगे दाखवलेत आणि त्या एकट्या सिंहाला, त्या एकट्या सिंहाला किंवा त्या वाघाला अनेक लांडगे त्याच्यावर हल्ला करत आहेत आणि तो सिंहमध्ये किंवा तो वाघमध्ये आहे आणि अनेक लांडगे त्याच्यावर झडप घालत आहेत आणि त्या त्या सिंहाचा, त्या वाघाचा भाऊ तो डरकाळी फोडत त्याच्या मदतीला येतो आणि दोघं मिळून त्या लांडग्यांना पळवून लावतात. असा जो टीजर होता तो फार गाजला, त्याच्यावर बरीचशी चर्चा झाली आणि अशा पद्धतीने हा विजय मेळा अत्यंत थाटामध्ये, अत्यंत अत्यंत धुमाकपणे आणि मराठीच्या संदर्भामध्ये अत्यंत उत्कृष्ट भाषणं दोन्ही भावांची झाली आणि मेळावा अत्यंत मोठ्या पद्धतीने झाला आणि मेळावा यशस्वी झाला असंच आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. परंतु यापुढील काळामध्ये जर हे दोन भाऊ एकत्रित येऊन महापालिकाच्या निवडणुका या त्यांनी एकत्रितपणे लढल्याच पाहिजे आणि असं दोन्ही बाजूनी स्पष्ट झालं नाही, उद्धव साहेब फक्त बोलले तेव्हा. परंतु एक शक्यता आहे की निश्चितपणे हे दोन भाऊ एकत्रित येऊन येणाऱ्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये साधक बाधक चर्चा करून या निवडणुकाला सामोरं जातील अशा पद्धतीची एक वातावरण निर्मिती झालेली आहे. तेव्हा पुढील काळ ठरवेल काही दोन भाऊ फक्त या सभेपुरतेच एकत्र आले की महापालिकाच्या निवडणुका एकत्रित लढवणार आहेत का? तेव्हा महाराष्ट्र जनता ही अपेक्षेने या दोन भावांच्या एकत्रित येण्यासाठी किंवा या दोन भावांच्या पक्षांची युती व्हावी म्हणून हा महाराष्ट्रातील अनेक जण उत्सुक आहेत. तेव्हा पुढील काळामध्ये लवकरात लवकर आपल्याला कळेल या दोन पक्षांची आणि या दोन मातबर नेते व भाऊ असणाऱ्यांची काय भूमिका राहील. तेव्हा या ठिकाणी एकच सांगतो की हा जो मेळावा संपन्न झाला तो अत्यंत जबरदस्त झाला व जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांना धडकी बसेल अशा पद्धतीचं मेळावा झाला आणि अशा पद्धतीची या दोघांची भाषणं झालेली आहेत. परंतु ही जी महाशक्ती आहे ही महाशक्ती वेगवेगळ्या प्रकारे या दोन भावांना एकत्रित येऊ नये म्हणून प्रयत्न करतील आणि अनेक वेगवेगळे विषय काढून विषयाला फाटे फोडण्यामध्ये आणि विषयाला विषयांतर आणि वेगवेगळे विषय काढून आणि असणाऱ्या मुळामध्ये असणाऱ्या गंभीर प्रश्नाकडे लक्ष विचलित करण्यासाठी आणि दिलेले आश्वासनं आता पाळता येत नाहीत, तिजोरीमध्ये पैसा नाही आणि मग वेगवेगळे विषय काढून आणि वेगवेगळ्या विषयाकडे लोकांचं लक्ष भरकटत ठेवणं आणि वेगवेगळे विषय काढून काहीतरी या गोष्टी महाराष्ट्रामध्ये करायच्या अशा पद्धतीची या अशा पद्धतीने माननीय सत्ताधारी वागत असतात, हे वारंवार आपण पाहिले आहे. तेव्हा पुढील काळामध्ये मराठी जनतेने अत्यंत जागरूकपणे याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मराठीच्या विरोधामध्ये ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत आणि मराठीला कमजोर करण्यासाठी आणि हिंदी भाषिकांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी येथील सत्ताधाऱ्यांनी जो प्रयत्न केला त्या ही गोष्ट मतदार राजांनी लक्षात ठेवली पाहिजे, अशी या ठिकाणी भूमिका घ्यावी, अशा पद्धतीचं जनमानस तयार व्हावं हीच भूमिका आहे. आणि या दोन भावांनी एकत्रित येऊन कार्यकर्त्यांचा जो आनंद झालेला आहे, दोन्ही कार्यकर्ते एक दिलाने हा मेळावा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत होते. या कार्यकर्त्यांचा हिरमोड होऊ नये आणि म्हणून या दोन्ही नेत्यांनी यापुढील काळामध्ये एकत्रित येऊन या महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकावं आणि या महाराष्ट्रावर ठाकरे कुटुंबियांची सत्ता, कुटुंबियापेक्षा ठाकरेंचा वचक राहिला पाहिजे तर परप्रत्यांवर वचक बसेल, हे मी वारंवार सांगतो. म्हणून आपण अपेक्षा करूया हे दोन भाऊ यापुढील काळात देखील एकत्रित येतील. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल तर या माझ्या चॅनलला अवश्य आपण सबस्क्राईब करा अशी विनंती करतो. धन्यवाद.